Hello guys, welcome to my new blog. तर कसे तुम्ही, स्वागत आहे परत आपल्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ जर दिसत असेल ना आपल्या आज गोट्यात काय चाललं आहे, तर आज आपल्या गोट्यात दोन बैलांचे सर्व्हिसिंग चाललं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं कोणकोणते दोन बैल आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला कळेल कोणकोणते बैलांची सर्व्हिसिंग करायला लागले. आणि सर्व्हिसिंग करणारे कोण पण नाही, आपल्या विसले भाऊ आहे. ते बघा कसं बैलांचं सर्व्हिसिंग करतात. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तुम्हाला दाखवतो. जर आपल्या बैलांची सर्व्हिसिंग तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तर चला व्हिडिओ बघू.
तो अभी देख रहे हैं गाइस, हमारे सपने को खोजने जा रहे हैं कैमरामैन अभी सबके साथ.
स्वप्न गावत नाहीये.
आमचं स्वप्न गावाय ना कुठेतरी लपलंय.
शुभ्या कुठे गेला? वाघ्या, ए चल, ए गप्प वाघ्या,
वाघ्या वाघ्या चल. तर स्वप्न लपलंय आमचं, कुठेतरी दिसत नाही.
आई का इकडे पळायला कुठं गावणार आहे तो?
हे बघा कुठं कुठं शोधतंय. ए घावलं घावलं
ए तुझ्या गावलं का?
गावलं गाव. हाय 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 हाय.
हे जावीस ते निले नाही धरणार ना, निलेले बेंच होते. तुझा शुभे शुभे तुझा
मारू नको थांब. तिच्या आई झोपला बी तुला तिच्या आईला धावतच बहिणचोद मारू मला बघ की तिच्या आईला नाही ना धावला बहिणचोद बघतो फक्त तू सर लावडे करू नको सर.
याला धर शुभ्या, शुभ्याच्या कसं बघत आता डोकून डोकून.
काय तुझ्या आईची बुच्ची काय ए, मग लावडे काय
ए दडको बिडको नको इकडे. ए लावडे तू आला अंगा काय मग?
सर सोड काय मग कॉलर सोड डोकं काय नाही तू
ए काळे मग
ए
ना मस्करी करू नको विसले सोड विसल्या मस्करी करू नको सोड
सर शुभ्या हात धर रे. ह्याच्या पोचून गुल्ला घालतो.
सोड
काठी सोड एक मिनिट, काठी सोड, काठी सोड मग, काठी सोड, काठी सोड लवकर,
सोड चल सोड ना सोड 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 ना मस्करी करू नको सोड
मग काठी सोड ना, सोड लवकर काठी सोड,
सोड ना
काठी सोड.
काय एक मिनिट सोड सोड
मग मी पण नाही सोडणार.
सर ना मस्करी करू नको विसल्या सोड.
काठी दे मग तुम्ही घेऊन जा, पिल्यांना घेऊन जा, मोनेलला घेऊन तुला मग होय सकाळी. हे दादाला घेऊन जा, दादा येतो.
ए यार, मस्करी कर नको.
ए चल पिले बस.
अरे विसल्या सोड.
फेकून कोणतरी
हा दे फेकून सोड.
छाती सोड मग.
अरे विसल्या काय संबंध मारायचं सर? खाल्लं बिल्लय का तू? बघितलं का डोळ्याने तुझ्या?
चले.
चले लोग ए उधर हो गया दगर फायरिंग.
कुठं लागलं रे? कुठं लागलं? दाखव सर खाली. सर हात काढ, सर हात काढ. शुभे शुभे, अरे डोंगे हात काढ की.
अरे ते गुडघेच्या याच्यावर. चल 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 चल. हिल परी हिला.
हिल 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 हिला मिले तुळा बुला सडला काय ते गप ना काढ हात काढ.
हास एकदा.
हात त्यांच्याकडे बघून हात.
ए इसल्या.
त्यांच्याकडे बघून हात.
ए
त्यांच्याकडे बघून ब्लॉक काढायचा.
हा.
नंतर बघू आधी.
हा इसल्या मग बघ मग.
तू फोन फोडू दे, मी त्याचा फोन घेऊन देतो. माय मागं थांबा, माय मागं थांबा.
एवढा मार खायचं चांगलं व्हायला लागला आता.
कसं आहे आमचा ब्लॉग?
अरे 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 फोन असं चले इसले भाई इसले चल.
दिसलं येत नाही, अर्धा अर्धा दिसलं येत.
ए लीडर मोन्या कॅमेरा लांब जा इसल्या.
मोहन लांब जा की.
काढत काढत पळत गेलाय.
जोर लगा के.
पाडशील आहे गेले खाली. ए थांब, ए चंद खाली सोड दे फोन.
हो गाईज, म्हणून लागलेले.
जा तू लाव पुढे जाऊन चंद.
आ
जा ना पटकन मोने जा त्याच्याकडे.
गाईज लागलेले म्हण ना.
ए लावतील के स्वप्न हे. आगे इधर शूटिंग वाले लोकेशन पे इधर चल रही शूटिंग.
अरे काय गरज एक किती इतका तुम्हाला राहिलाय असं.
भाऊ वायरल है तू आज.
चट करू दे, चट झाली की सगळं काय शूट करायचं. यो इथे एक थांबलंय, इथे एक थांबलंय.
मोने तू गेट नव्हता लावला का?
एक भर यांना तुला.
हाय का ते काळ? गेलो गेलो होय. जाऊ दे मग, बरं झालं मोने.
हॅलो आलो.
हमारा स्प्लेंडर गाड़ी गायब है.
चल गाडी पोहोच
आय बुल्ला तू व्हिडिओ काढतोय का?
असला घाण बातल्या ना दगड.
बस
ए बोलल्या काय आई मला बोल की आता गांडी का माझी आई कुत्रा म्हणजे इथं
बाय.
संपलं.
निलेन गाडी फोडली आता मी सांगणार.
व्हिडिओ रेकॉर्ड झालंय.
इकडे राणी
तुला मी हाय दिला उड्या मीच दिसतो इथं.
एवढं तूच नसन दिसत.